चंदगड तालुक्यातील जांबरे मराठी शाळेला झाली ६५ वर्ष पूर्ण. यानिमित्त ग्रामस्थांच्या वतीनं गुरुजनांचा करण्यात आला सन्मान. ढोल ताशांच्या गजरातील मिरवणुकीनं गुरुजन गेले भारावून. चंदगड तालुक्यातील जांबरे मराठी शाळेला ६५ वर्ष पूर्ण झाली. शाळा ही सर्वांगीण विकासाचा पाया भक्कम करणारं एक माध्यम आहे. त्यामुळंच त्याचं महत्त्व ओळखून जांबरे ग्रामस्थांच्या वतीनं मराठी शाळेतील गुरुजनांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. हा सन्मान पुढील काळातही सर्वांच्या स्मरणात राहील असं प्रतिपादन यावेळी बोलताना माजी शिक्षण विस्तार अधिकारी MT Kamble यांनी केलं. अध्यक्षस्थानी सरपंच विष्णू गावडे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच ढोल ताशांच्या गजरात सर्व गुरुजनांची गावातून मिरवणूक काढण्यात आली. त्यामुळे सर्व गुरुजन भारावून गेले. त्यानंतर मधुकर कुलकर्णी, पांडुरंग पाटील, महादेव चाळक, संभाजी खिलारे, अल्ताफ जकाते, गणपती सुतार, KS Patil, Sadashiv Patil, Dattu Avdan, Anil Honde, Krishna Patil, केंद्रप्रमुख जगताप, बाळू प्रधान, काशीनाथ कोळी, सटुप्पा फडके, शिवाजी पाटील यांच्यासह ग्रामस्थांच्या वतीनं शाल, श्रीफळ, मानपत्र आणि गांडूळ खत देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमासाठी रामकृष्ण गावडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संतोष गावडे, उपाध्यक्ष दीपाली गावडे आणि सदस्यांनी परिश्रम घेतले. लक्ष्मण गावडे, भागोजी गावडे यासह सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. मुख्याध्यापक दीपक गोरे यांनी आभार मानले.